भगवा विजय आणि याचे सर्व श्रेयकरी आपण आहोत, आपण सर्व साक्षर आहोत. मी आज
वैभव बराडकर जी, मेरे मित्र पक्ष के सभी मित्र भाइयों तथा बहनों, सबसे पहले मैं भारतीय जनता पार्टी की ओर से मैं रविंद्र वायकर जी को ये जीत की खुशी में मैं उनको बधाई देना चाहता हूँ। उन नवनिर्वाचित KHASDAR होने के लिए उनको मैं बधाई देना चाहता हूँ, उनका अभिनंदन करना चाहता हूँ. मित्रों, पूरे भारत में यह एक जीत ऐसी जीत है कि आप लोग देख रहे होंगे कि पिछले दिनों से तो रविंद्र वायकर जी टीवी पे छाए हुए हैं, आज सवेरे से टीवी पे छाए हुए हैं, जिनके मैटर के अंदर एलन मस्क को भी कूदना पड़ गया है. रविंद्र वायकर जी, आपके आगे की भविष्य जो है बहुत ही उज्जवल है. मैं यहीं पर रुकता हूँ. रविंद्र वायकर जी, आप लोकसभा में जाएंगे, नरेंद्र मोदी जी के हाथ को मजबूत करेंगे और विकास की गति को मजबूत करेंगे, यही अपेक्षा करते हुए मैं अपनी वाणी को विराम देता हूँ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बहुत बहुत हार्दिक शुभेच्छा देती हूँ. जो बोलते हैं ना कि एक महीना 1.5 महीना से जो डिक्लेयर हो गया था, उनका मेहनत अलग होता है, और जो 13 दिन में जीत के आते हैं वो बोलते हैं 3-3.5 लाख का भी लीड से भी ज्यादा होते हैं. उतने में इतना टक्कर था कि जो नया उम्मीदवार कैंडिडेट जो है अपने वार्ड में दिंडोशी से, उनका पश्चिम से खड़ा होना और जीत के लाना, ये बहुत बड़ी बात है. इसलिए मैं उनको बहुत बहुत बधाई देती हूँ. ज्यादा नहीं बोलूंगी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वायकर साहेबांचं आपण कौतुक करणारच आहोत, पण आपलं देखील कौतुक करणं महत्वाचं आहे, कारण आपली मेहनत ही जास्त महत्वाची आहे. आपण सर्वांनी जी 13 दिवस आपापल्या परीनं प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन जो प्रचार केला आणि त्याचाच हा एक आपला विजय आहे. वायकर साहेबांना मी शुभेच्छा देतो, कारण वायकर साहेब आपण या ठिकाणी दिंडोशी आपल्याला आमचा भाग नवीनच होता, तरी सुद्धा त्या ठिकाणी आपल्या दिंडोशीच्या लोकांपर्यंत आपली जी कामाची पद्धत जोगेश्वरीमध्ये जे आपण काम केलं याचाच दाखला आम्ही दिंडोशी विभागातील जनतेला दिलेला आहे. वायकर साहेबांनी 92 पासून जोगेश्वरीमध्ये जे काम केलं त्याचाच आम्ही सर्व जनतेला ही माहिती दिलेली आहे. आणि तसा
सोहळ्याला या मोठ्या संख्येने एवढ्या लांबून या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आमच्या दिंडोशीतील सर्वच माता भगिनी, बंधू मित्र, आपल्या सगळ्यांना मनापासून नमस्कार करतो, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. वायकर साहेबांना जिंकवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी जी दिवस रात्र मेहनत केला त्याचं फळ आपण जो संघर्ष केला त्याचं फळ आपल्या बरोबर कोण होतं कोण नव्हतं, कोण गद्दारी करत होतं, कोण आपल्याला धोका देत होतं, त्याचं फळ म्हणजे रविंद्र वायकर साहेब खासदार झाले. आमचा खासदार आम्ही निवडून आणला. तुम्ही काही सुद्धा केलं तरी सुद्धा आमचा खासदार आम्ही निवडून आणला. आणि याच्यानंतर सुद्धा किती रडला तरी तुमच्या हाताला काही लागणार नाही, कारण की हा सत्याचा विजय आहे. वायकर साहेब, आम्ही पहिल्यांदा जेव्हा इथे भेटलेलो त्याच्यामध्ये मी म्हणालेलो हे धर्मयुद्ध आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थान धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृताम. या ग्रंथाचा सर्व सार म्हणजे आपला निवडणुकीचा झालेला कार्यक्रम आहे. कारण की आपलेच लोक आपल्या विरोधात होते, आपल्याला आपल्याच लोकांना पाडायचं होतं, आपल्या बरोबर कोण आहेत, आपल्या पाठी कोण आहेत, आता काही आपल्याला अनुभव नव्हता. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही सगळ्यांनी जी मेहनत केली, मला याची सुद्धा जाणीव आहे. खासदार साहेब, तुम्हाला जरूर आठवण करून देऊ इच्छितो की या जेवढे आहेत त्या प्रत्येकाला गजाभाऊच्या कार्यालयामधून त्यांच्या पीएने प्रत्येकाला फोन केलाय की तुम्ही अमोलसाठी काम करायचंय, आपल्याला अमोलला निवडून आणायचंय. आणि एवढे फोन केल्याच्या नंतर सुद्धा त्यांच्या तोंडामध्ये भगवा भुरळ घालण्याचं काम या सगळ्या लोकांनी केलंय. म्हणून दिंडोशीच्या वतीने मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून परत एकदा स्वागत करतो. असा एक शाखा प्रमुख नसेल, असा एक उपशाखा प्रमुख नसेल ज्याला कीर्तिकिरणच्या इथून फोन आलेला आहे की त्या वैभवच्या नादाला लागून तुम्ही कामं करू नका, नगरसेवकांना फोन आलेला आहे. परंतु त्यानंतर सुद्धा या लोकांनी ज्या पद्धतीने चांगलं काम केलं आणि आज आपण आमच्या पाठीशी ज्या पद्धतीने खासदार म्हणून जगदंबेच्या कृपेने आपण आमच्या पाठी उभे राहिला, यापुढे सुद्धा दिंडोशीला तुमच्यासारख्या प्रबुद्ध माणसाची फार गरज आहे. कारण की 35 वर्षापासून दिंडोशीचा रखडलेला विकास आहे, ट्रॅफिकच्या समस्या आहेत, कॉलेजच्या समस्या आहेत, अनेक नागरिक समस्या तिथे तोंड उघडून बसलेल्या आहेत. याला उत्तर म्हणजे फक्त रविंद्र वायकर साहेब असतील. एवढंच बोलून आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज खरोखर हा आनंदाचा क्षण आहे. आपल्या सर्वांचे आदरणीय सन्माननीय आपल्या वायकर साहेबांचा विजय झाला, त्याच्या पाठीशी आमच्या वहिनींची खरोखर भरपूर ताकद आहे. आमच्या वैभवदादा, बाकीचे सर्व मान्यवर गावाला, आमची प्राजक्ताताई, दीप्तीताई, पूजाताई या सर्व आलेल्या इथे व्यासपीठावर सर्व सहकार्यांनी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण मुंबईचे एकमेव खासदार निवडून आणला, आपल्या मुंबईची शान आणि मान राखण्याचं काम केलं. त्याचं श्रेय सर्व तुम्हाला सर्वांना जात आहे, सर्व शिवसैनिकांना जात आहे, खऱ्या शिवसैनिकांना जात आहे. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपल्या पाठीशी आहे. मी तुम्हाला सगळ्यांना मी जास्त वेळ घेता.
रविंद्र वायकर जी आणि सर्व दिल्लीचे सम्मानित नेतेगण, समोर बसलेले मेरे भाइयों बहनों, बुजुर्गों, साथियों, दोस्तों, एक बहुत बड़ी विजय आप सब लोगों के माध्यम से, आप सभी लोगों की ताकत से इस लोकसभा में आपने रविंद्र वायकर को अपना प्रतिनिधि, संसद का प्रतिनिधि चुनने का आप लोगों की मेहनत से काम हुआ। 48 वोट नहीं है ये 4,80,000 वोट है। 13 दिन में आप लोगों ने जो खून पसीना एक किया है उसका एक परिणाम है। और आपने जो मेहनत करके जिसको चुन कर लाने का काम किया है, मराठीत म्हणतात त्याला तळागाळाचा माणूस है, लोगों में काम करने वाला व्यक्तित्व को आपने एक सही व्यक्ति को चुनने का काम किया और उसके लिए आप लोगों ने काम किया है और जिताने का काम किया, उसके लिए सबके चरणों में प्रणाम करता हूं।
आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित महायुतीचे सर्व पदाधिकारी.
13 दिवसामध्ये तुम्ही लोकांनी कमाल केली, ही कमाल तुमची आहे आणि त्या विभागाची आहे. तुमच्या लोकांचा मतरूपी आशीर्वाद आणि त्या देवाचा आशीर्वाद हे एकत्र येऊन आजचा विजय आहे आपला.